नमस्कार, माझं नाव रोशनी प्रशांत चव्हाण. मी राहायला भोसरीमध्ये आहे आणि माझ्या मुलीला 15 दिवस झाले आजारी होती. तिला ताप, सर्दी, खोकल्याने खूप जाम झाली होती. तर डॉक्टरांनी तिला 6 दिवसांसाठी ॲडमिट करायला सांगितलं होतं. तर ॲडमिट करायला सांगितल्यानंतर आम्ही घाबरून गेलो की काय करायचं याचं आमच्याकडं काही उत्तरच नव्हतं आणि डॉक्टरांनी भरपूर काय काय गोष्टी तिला करायला सांगितल्या. तर एक मनात शंका आली म्हणून मग तळवले दादांची आठवण आली आणि त्यांना एक कॉल केला की दादा असं असं आहे, मुलीची तब्येत बरी नाही, डॉक्टर ॲडमिट करायला सांगतात ते. तर दादाने ताबडतोब मला एक तापाचं यंत्र आणि काही सेवा दिल्या स्वामी समर्थांच्या करायला. मग मी दिगंबर दादांना त्याबाबत नंतर परत कॉन्टॅक्ट करून विचारलं की कशा करायच्या. त्यांनी सल्ला दिला, त्या सल्लेप्रमाणे मी ती सेवा केली. सेवा केल्यानंतर दादा म्हटले की तासाभरातच तिचा ताप उतरला आणि तसंच बोलल्याप्रमाणे तिचा तापही उतरला. आणि डॉक्टरांकडे परत आम्ही गेल्यानंतर डॉक्टर म्हटले की तिला ॲडमिट करायची गरज येणार नाही, 3 दिवसाच्या कोर्सवरती ती कवर होऊन जाईल. आणि कालच तिचे परत रिपोर्ट आम्ही चेक केले, डॉक्टरांकडे परत नेलं तर डॉक्टर बोलले ती पूर्ण कवर झालेली आहे. म्हणजे कधी कधी की मनात येताच कळत नाही की काय करायचं, पण अशा वेळी दादांची आठवण येते आणि दादा त्या मार्गावरून सेवा देतात आणि त्या सेवेतून आम्हाला खरंच फरक पडलेला. आणि असंच मागेही माझ्या भावाचं आजारी असताना त्यालाही त्या गोष्टींची दादांनी सेवा सुचवली आणि त्या सेवेतूनही तो कवर झाला. जी सेवा केल्यानंतर मला ज्याचा अनुभव आला त्याच्यासाठी मी महाराजांचे मौल्यवान आणि खूप खूप धन्यवाद देते किंवा नतमस्तक होते त्यांच्या चरणी. आणि किशोर दादा, तळवले दादा आणि दिगंबर दादा ह्यांचे मी खूप आभार आहे. त्यांनी मला वेळेला सेवा देऊन मला ह्या प्रॉब्लेममधून बाहेर काढल्याबद्दल. स्वामी जे बोलतात अशक्यही होतील, अशक्यही करतील स्वामी, त्या गोष्टी सगळ्यांचा आज अनुभव आलेला आहे मला 2 अनुभवातून आणि महाराजांचं मी नतमस्तक करते. श्री स्वामी समर्थ.
ओके.